हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचा आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी ब्रेकफास्टला बनवलेला आहे खूप छान असा हा फ्लॉवरचा मऊ लुसलुशीत असा पराठा, अगदी मस्त झालेला आहे आणि याचा आस्वाद मी घेणार आहे टोमॅटोच्या सॉसबरोबर. तुम्हीही जरूर घ्या, त्यासाठी फार काही साहित्य लागणार नाहीये, अगदी सोपी रेसिपी आहे. यासाठी मी फ्लॉवरचा मोठा गड्डा घेऊन आली आहे आणि जेवढं लागेल तेवढा फ्लॉवर कट केला आहे आणि किसून घेतला आहे बरं का, स्वच्छ धुवून किसून घ्यायचा आहे. आणि आपण इथे वाटण करणार आहोत, त्यासाठी हिरवी मिरची भरपूर तिखटाची घेतली आहे, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता फोडणी करण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. ही रेसिपी माझ्या आईने मला शिकवलेली आहे, तुम्ही ही जरूर करून बघा. तुम्ही केल्यानंतर ती कशी जमली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी दोन चमचे तेल घालून घेऊयात. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण फोडणीसाठी जिरं घालून घेऊयात आणि हिंग आणि हळदसुद्धा घालून घ्यायचे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि फार काही साहित्य लागणार नाहीये, त्यामुळे तुम्हाला हे फ्लॉवरचे पराठे जेव्हा तुम्ही करून बघाल तेव्हा ते कसे जमले तुम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हिरवी मिरची आणि लसूण आणि आल्याचं वाटण दोन ते तीन मिनिटं असं परतून घ्यायचं आहे आणि किसलेला जो फ्लॉवर आहे तो यामध्ये घालायचा आहे. किसल्यामुळे काय होतं, पटकन शिजतो. सगळ्या बाजूनी छानपैकी हलवून घेऊयात. आपण सगळ्यांच्याच घरी वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवत असतो. तुम्ही फ्लॉवरचा पराठा बनवतात की नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि परत एकदा छानपैकी हलवून याच्यावरती झाकण घालून साधारण पाच मिनिटं ठेवायचं आहे. मध्ये मध्ये हलवायचं आहे आणि खूप छान दणदणीत अशी वाफ आल्यानंतर हा फ्लॉवर पूर्णपणे शिजलेला आपल्याला कळेल. अगदी पाच मिनिटाच्या वरती ठेवायचं नाहीये, मध्ये मध्ये हलवायचं आहे आणि फ्लॉवर आपला पूर्णपणे शिजला आहे. गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण थंड करून घेऊयात. या मिश्रणामध्ये मी घालणार आहे पोह्याची पावडर. दोन चमचे पोह्याची पावडर मी यामध्ये घातलेली आहे आणि भरपूर कोथिंबीर घालायची आहे. पोह्याची पावडर घातल्यामुळे स्टफिंग छानपैकी घट्ट बनतं आणि पराठे करताना ते अजिबात फुटत नाही. मी टेस्ट करून बघतीये आणि मीठ वगैरे एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण पराठे करायला घेणार आहोत. त्यासाठी मी एक चपातीचा उंडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला चपातीच्या आकारा एवढाच लाटून घ्यायचा आहे. ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. फ्लॉवरचे पराठे करताना बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो की पराठे फुटतात, त्याच्यामुळे मी मोठी अशी ही चपाती लाटून घेणार आहे आणि त्यामध्ये हे जे स्टफिंग आहे ते ट्रायंगल शेपमध्ये मी इथे भरणार आहे. आज आपण पराठा ट्रायंगल शेपचा करणार आहोत. तुम्ही तुमच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीचे पराठे बनवतात, कोणते कोणते पराठे बनवतात आणि तुम्हाला माझ्याकडून कोणते कोणते रेसिपीज हव्या आहेत हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय आणि व्हिडिओ आवडला तर Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आता मी ट्रायंगल शेपमध्ये मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेते.
आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं पीठ लावून परत एकदा लाटून घ्यायचं आहे. हे पराठे अप्रतिम चवीचे बनतात, नक्की करून बघा ही रेसिपी. सगळ्या बाजूने आपण अशा पद्धतीने लाटून घेणार आहोत आणि ट्रायंगल शेप करणार आहोत. तवा एका साईडला मी गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती तेल घालून घेऊयात आणि हा पराठा दोन्ही बाजूनी छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. खूप सुंदर लागतात हे पराठे, मस्त दिसतायत आणि याचा आस्वाद मी घेणार आहे, तुम्हीही जरूर घ्या. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स बरोबर नक्की शेअर करा. आहा, खूपच छान सुगंध सुटलाय. हे पराठे आमच्या घरी वरचेवर मी करत असते, सगळ्यांना फार आवडतात. आहा, सुंदर झाले. सर्व करून घेऊया. सर्व करताना मात्र भरपूर असं बटर घालून घ्यायचं आहे. बटरनी एक वेगळा स्वाद येतो, वेगळी टेस्ट येते पराठ्याला. सगळ्या बाजूनी हे बटर लावून घेतेय आणि अशा पद्धतीचे मी पराठे बनवून घेतेय. मार्केटला खूप छान सुंदर सुंदर भाज्या येतात आणि फ्रेश असा फ्लॉवर मी घेऊन आले आणि हा मस्त पराठा मी इथे बनवलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्स बरोबर शेअर केल्यानंतर एक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.